Lokdarshan Marathi news चॅनलने नुकतंच एक वृत्त प्रसारित केलं होतं, ज्यामध्ये सोलापूर महानगरपालिकेतील झोन कार्यालयामध्ये अस्ताव्यस्त कागदपत्र पडलेली दिसून आली होती. यामध्ये अनेक महत्त्वाची कागदपत्रे तसंच जन्ममृत्यू दाखले आणि विवाह नोंदणीचेही कागद असल्याचं पाहावयास मिळालं होतं. हे वृत्त प्रसारित होताच संबंधित ज्या विभागामध्ये अशा प्रकारे कागदपत्र पडले होते तेथील अधिकाऱ्यांनी सर्व कागदपत्रे व्यवस्थित लावून त्याची व्यवस्थित पुनर्रचना केल्याचं पाहावयास मिळालं. जनतेने Lokdarshan चॅनलचे याबद्दल आभार मानले आहेत.
ते news तुम्ही बातमी दिलता ना, ते आमच्या झेडोच्या ग्रुपवर आलतं, ते दप्तर हलवून घ्या म्हणून. मग ते काढण्यात आलं. ते काल संध्याकाळी येऊन ते काढून घेतलं ते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.